तुम्ही कधी गणितीय उखाणे ऐकले आहेत का? तर आपण या गणितीय परिपाठात ते गणितीय उखाणे देखील ऐकूया. ते सांगण्यासाठी मी माझ्या मैत्रमैत्रिणींना आमंत्रित करते.
नमस्कार, आज मी गणितीय उखाणे हे सादर करीत आहे. पाणी गरम करण्यासाठी वापरतात हीटर. पाणी गरम करण्यासाठी वापरतात हीटर. 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. धन्यवाद.
फळांचा राजा आहे आंबा, फळांचा राजा आहे आंबा, पण मला आवडतो काजू. फळांचा राजा आहे आंबा, पण मला आवडतो काजू. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. जीवनाच्या वाटेवर असतात नेहमीच कुणाची तरी कटकट. जीवनाच्या वाटेवर असते नेहमीच कुणाची कटकट. वर्तुळाचा व्यास म्हणजे, वर्तुळाचा व्यास म्हणजे, वर्तुळाचा व्यास असतो त्रिज्येच्या दुप्पट. वर्तुळाचा व्यास असतो त्रिज्येच्या दुप्पट.
सर्वात जवळ, सर्वात जवळचा मित्र.
सर्वांच्या जवळचा मित्र व सोबती असतो मोबाईल फोन. सर्वांच्या जवळचा मित्र व सोबती असतो मोबाईल फोन. वर्तुळाच्या केंद्रापाशी तयार होतो, वर्तुळाच्या केंद्रापाशी तयार होतो केंद्रीय कोन, केंद्रीय कोन.
महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी. महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी.
आता तुम्ही सर्वांनी छान छान गणितीय उखाणे ऐकली. आता तुम्ही सर्व छान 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 गणितीय कोडी ऐकणार आहात. त्याच्यासाठी मी माझ्या मित्रमैत्रिणींना आमंत्रित करते.
असा कोणता आकार आहे ज्याची दोन बाजू लांब असतात आणि दोन बाजू रुंद? ओळखा पाहू मी कोण?
सांगा उत्तर. पुन्हा सांग.
असा कोणता आकार आहे ज्याच्या दोन बाजू लांब व दोन बाजू रुंद असतात? ओळखा पाहू मी कोण?
सांग रे. येस, सांग. बरोबर आहे का?
माझ्या कोड्याचं उत्तर आहे आयत.
मी एक असा इंग्रजी अंक आहे की ज्याला लिहायला सुरुवात केल्यावर शेवट करण्यासाठी पण तेथेच यावे लागेल. सांगा पाहू मी कोण?
पुन्हा पुन्हा थोडं रिपीट कर.
मी एक असा इंग्रजी अंक आहे की ज्याला लिहायला सुरुवात केल्यावर शेवट करण्यासाठी पण तेथेच यावे लागते, तेथेच यावे लागेल. सांगा पाहू मी कोण?
सांग रे क्रिश.
कसं काय 100 लिहिलं? त्या लग्नाचा हे टाकतो का? बस. हेच बोला. हा, कसं काय वन लिहिताना पुन्हा कुठे येतो आपण? सुरुवात केल्यावरती पुन्हा तिकडेच आलं पाहिजे आपण. हात जातो वरती. जात नाही माझा.
आवाज
हा, बोल रे.
हात थोडा बाहेर.
हा, 0.
बरोबर.
बरोबर. अजून एक अजून एक अंक आहे.
अजून एक अंक आहे.
हा, सांग. 8, बरोबर. 8ला सुरुवात केलं का पुन्हा आपल्याला तिकडेच यावं लागतं, बरोबर की नाही?